समितीच्या सर्व सन्माननीय सदस्यांच्या उपस्थितीमध्ये आलेल्या सर्व पत्रकार महोदयांचं मी शिवजयंती अध्यक्ष या नात्याने स्वागत करतो. छत्रपती शिवरायांची 394वी जयंती बुलढाणा शहरामध्ये गेल्या 8 वर्षापासून सुरू असलेल्या एकत्रित शिवजयंती उत्सव सोहळ्याच्या निमित्ताने साजरी होणार आहे आणि हा सोहळा 12 तारखेपासूनच या शहरामध्ये सुरू होणार आहे. आज उद्या परवाला सर्व समित्यांच्या जबाबदाऱ्यांचं वाटप होईल. त्या वाटपानंतर पत्रिकेचं विमोचन होईल आणि 12 तारखेपासून सकाळी 7 वाजेपासून वासुदेव आणि मसनजोगी त्याच्यासोबत 3-4 कलाकार असे 5 पथकं या शहरामध्ये सुंदरखेड, सागवन, जांभरुण जवळपास 4-5 किलोमीटरच्या एरियामध्ये प्रत्येक घराघरासमोर नृत्य करून हे शिवजयंतीचं आमंत्रण प्रत्येक नागरिकाला त्या ठिकाणी देणार आहे. या महोत्सवाकरता इंदोरवरून हत्ती बुक झालेला आहे, याच्याकरता उंट बुक झालेले आहेत, याच्याकरता घोडे बुक झालेले आहेत. याच्यामध्ये महादेवाची, याच्यामध्ये अहिल्याबाईंची, याच्यामध्ये महात्मा फुलेंची, शिवरायांची, संभाजीरायांची, राजमाता जिजाऊ साहेबांची, मल्हार मार्तंडांच्या सगळ्यांच्या वेशभूषा याच्यामध्ये असणार आहेत. जवळपास 17 ते 18 वाहनं हे सर्व पुतळ्यांनी सुसज्ज त्या ठिकाणी असतील. याच्यामध्ये 12 ते 13 घोडी देखील त्याच्यामध्ये सगळ्या याच्यामध्ये असणार आहेत. त्याचं उद्घाटन जिजामाता स्टेडियममध्ये सकाळी 8 वाजेपासून होणार आहे. त्याच्याकरता खास शिवकालीन शस्त्रे आपण या ठिकाणी बोलवली की जे दुर्मिळ शस्त्र याच्या आधी कधी पाहिले नाही, हे 16 तारखेला आपण त्या ठिकाणी बोलवले. 17 तारखेला आपण जो शाळांच्या मुलींचा कार्यक्रम ठेवला तो मुलांचा नसून केवळ मुलींचा कार्यक्रम त्या ठिकाणी आहे आणि त्या कार्यक्रमानंतर बऱ्यापैकी मुलींची मनं ही त्या ठिकाणी आई वडिलांच्या बाजूने वळतात, जे एखाद्या वेळेला वयाच्या बदलानुसार जे काही त्यांची मानसिकता बदलते तर ती मानसिकता स्थिर राहण्याचं काम त्या कार्यक्रमातून होते. 17 तारीख झाल्यानंतर 18 तारखेला सायंकाळी 4 वाजता आमची जी काही जिजाऊच्या जन्मस्थानावरून जी ज्योत येते ती ज्योत बुलढाण्यामध्ये आल्यानंतर प्रचंड अशा मोटरसायकलच्या रॅलीमध्ये आणि ती ज्योत जाण्याकरता 6 घोडे हे चिखलीच्या मधून त्या घोड्यांवरती ज्योत त्या ठिकाणी येईल आणि मग बुलढाण्यामध्ये मुख्य मार्गाने त्या ज्योतीचं मिरवणूक होईल आणि ढोल ताशाच्या निनामध्ये जयस्तंभ चौक किंवा शिवरायांच्या पुतळ्यासमोर या दोनपैकी त्या ठिकाणी ती ज्योत विसावेल. आणि 19 तारखेला आणि त्या दरम्यान आपण पराग काचकोरेंच्या उपस्थितीमध्ये गड किल्ल्यांची स्पर्धा देखील आपण ठेवलेली आहे. या गडकिल्ल्यांची स्पर्धा ही ज्याने त्याने त्याच्या उपलब्ध जागेमध्ये करायची आणि त्या गडकिल्ल्यांच्या स्पर्धेकरता देखील आकर्षक बक्षीस हे संस्थेकडनं या ठिकाणी आपल्या आयोजकांना त्याला दिलं जाणार आहे. नंतर 19 तारखेला सकाळी पहाटे 10:10 शिवरायांची जी जन्मवेळ आहे त्या जन्मवेळी जिजामाता प्रेक्षागारमध्ये पाळण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी होईल. शिवजन्मोत्सव सोहळा त्या ठिकाणी होईल. प्रत्येक शाळेमधून शिवरायांवर आधारित असलेल्या वेशभूषा, त्यांच्यावर असलेली नाट्य या सगळ्यांचा शालेय कार्यक्रम त्या ठिकाणी पडेल. एखाद्या वेळा एक पात्री देखील कार्यक्रम कुठली तरी महाभूषेमध्ये त्या ठिकाणी होऊ शकतो आणि त्यामध्ये मग सर्व शहरातील आमंत्रितांचं स्वागत करून गजानन दादा महाराज शास्त्री यांचं शिवरायांवर आधारित एक तासाचं त्या ठिकाणचं व्याख्यान किंवा प्रवचन त्या ठिकाणी होणार आहे. आणि मग दुपारी 3 वाजता संगम चौकातून या शिवजयंती उत्सवाला त्या ठिकाणी सुरुवात होईल. एक दिवस आधी शिवजयंतीच्या पूर्ण शहरामध्ये लाईटिंगची रोषणाई होईल. ही रोषणाई अगदी चंद्रमणीनगरपासून तर सुंदरखेडच्या भाईजींच्या घरापर्यंतच्या पुढे तिकडे असेल आणि इकडे धाडनाक्यापासून धाडनाक्याच्या पुढे त्या ठिकाणी असेल आणि सगळे रस्ते सकाळी धुतले जातील. सगळ्या रस्त्यांवर फुलांचा वर्षाव त्या ठिकाणी केला जाईल आणि शिवजन्मोत्सवाचं स्वागत त्या ठिकाणी केलं जाणार आहे. आणि रात्रीची जे प्रोसेशन आपली जाईल त्या प्रोसेशनच्या यात्रेवर देखील प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लाईटिंगची व्यवस्था केली जाणार आहे. आणि शहरामध्ये काही ठिकाणी आम्ही ज्या स्क्रीन बसवतो, शक्य झालं तर त्या स्क्रीनवर देखील जयंती दाखवली जाईल, की मी इच्छा डिवायडरच्यामध्ये बसवणार आहे आणि 3 चौकात 3 बसवणार आहे. आणि यावेळची शिवजयंतीची मिरवणूक जी 10 वाजण्याची वेळ असते, आम्ही ती वाढवून 12पर्यंत देखील मागण्याचा आमचा प्रयत्न आहे. कारण प्रोसेशन मोठी संपायला वेळ लागतो, वेळेत संपवायचा प्रयत्न करू, पण नाही तर मग शासनाच्या अधिकारामध्ये 2-3 तासाची परवानगी आपल्याला वाढवून मिळते, तो देखील करायचा प्रयत्न करू. या प्रोसेशनमध्ये आम्ही दिल्लीवरून खास करून एक महाबली आपल्या याचं भोलेनाथाचं आपण त्याला काय म्हणतो, त्यांच्या वाहनावरचं नाही वेशभूषा नाही, ते महाबली येत नाही का आपल्या हत्ती याच्यावर बैलावर वाहनावर त्यांच्या, ते देखील मोठा देखावा आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
वेशभूषा.
आणि या मिरवणूकमध्ये बाहेरगाव म्हणजे वर्ध्यावरून खास करून बंजारा पथक देखील त्या ठिकाणी आपण बोलवलं आहे. वेगवेगळी पथकं या ठिकाणी बोलवली आहेत आणि त्या सगळ्यांच्या याच्यामध्ये 2000 भगव्या रंगाच्या साड्या परिधान केलेल्या महिला ह्या देखील त्याच्यामध्ये असतील. एकाच रंगाच्या साड्या आम्ही बुक केल्या, जेणेकरून सगळीकडे भगवमय वातावरण दिसलं पाहिजे. अशा प्रकारची आगळीवेगळी शिवजयंती यावर साजरी होणार आहे. फार काही लोकांना वर्गणीचा म्हणजे पावती पुस्तक तर छापतच नाही आहे, डायरेक्ट सगळ्या अकाउंट नंबर मी दिला. आपल्याला अभिमानानं सांगेल की पहिल्याच वेळेला 10 लाख रुपये वर्गणी एकाच व्यक्तीकडनं आली. अशा वर्गण्या 5-7 लोकांकडनं येतील, त्याच्या पलीकडे आम्ही काही कोणा वर्गणी मागायला जाणार नाही.
हे मी आधीच मीटिंगमध्ये जाहीर केलं होतं, परंतु कमी पैशात खूप चांगला कार्यक्रम करण्याचा आमचा हा प्रयत्न या ठिकाणचा आहे. आणि ज्या पद्धतीनं दिवसेंदिवस शिवजयंती उत्सव हा लोकोत्सव होत चालला, या वेळेला हा त्याच्यापेक्षा चांगला व्हावा, पुढच्या वेळेला आणखी त्याच्यापेक्षा चांगला व्हावा जो कोणी अध्यक्ष असेल, परंतु सर्व धर्माच्या लोकांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा, त्यांना सोबत घेऊन हा कार्यक्रम आम्ही पार पाडणार आहे. व्यासपीठावर देखील आपण सर्व समाजाचे अध्यक्ष, सर्व महापुरुषांच्या जयंतीचे अध्यक्ष, सर्व शहरातले जेवढे काही आपले स्मारक आहेत त्या स्मारकांचे सचिव अध्यक्ष यांना देखील सन्मान या ठिकाणी बोलवत आहोत. आणि सर्वांना हेवा वाटेल असा सर्व धर्म समावेशक जे छत्रपती शिवरायांचं कर्तृत्व होतं की सर्व धर्माला समाजाला घेऊन काम करायचं, त्याच आदर्शावर त्याच विचारावर ही जयंती आपण साजरी करणार आहोत.
अरे बस, अरे बस.
छत्रपती शिवाजी महाराज की.
कुणाला?
पत्राविषयी बोललो, सगळ्यांनी सहभागी नोंदवावं.
काय?
पत्रकारांना.